सकाळच्या नाश्त्यासाठी हे डोसे अगदी पटकन बनवून तयार होतात. यामध्ये सालासहित मूगडाळ वापरल्यामुळे ते पचायला हलके होतात. असे पौष्टिक मुगाच्या डाळीचे डोसे कसे बनवायचे ते पाहूयात. नमस्कार, मी स्मिता. माझ्या या Smita's Recipes तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. मी येथे मुगाच्या डाळीचे डोसे करण्यासाठी एक कप वजनी म्हणायला गेलं तर दोनशे ग्रॅम साल असलेली मुगाची डाळ घेतली आहे. ती या पातेल्यामध्ये टाकून घेऊ. ही मुगाची डाळ मी निवडून घेतली आहे. ती आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. धुवून घेतलेल्या डाळीमध्ये बुडेल इतपत पाणी ओतून घेऊ. मी या पातेल्यावर झाकण ठेवून ही डाळ पूर्ण रात्रभर पाण्यात भिजत ठेवणार आहे. आता हे पातेले किचन ओट्यावर बाजूला ठेवून देऊ. ही मुगाची डाळ मी पूर्ण रात्र पाण्यात भिजत ठेवली होती. सकाळपर्यंत ती चांगली भिजली आहे, त्यामुळे ती भिजलेल्या डाळीच्या तुलनेत दुप्पट दिसत आहे. आता या डाळीतील पाणी निथळून घेऊ. त्यासाठी मी कुकरच्या भांड्यावर मोठी चाळणी ठेवून ही डाळ त्यात टाकून घेत आहे. पाणी निथळून घेतलेली मूग डाळ मिक्सरच्या छोट्या भांड्यात काढून पाणी न टाकता वाटून घेऊ. आता या मिक्सरच्या भांड्यात डाळ भिजवून घेतलेले थोडे पाणी टाकून पुन्हा वाटून घेऊ. डाळीच्या पाण्यातच डाळ वाटल्याने डोसे खूप हलके होतात. वाटून घेतलेली डाळ काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊ. मिक्सरच्या भांड्यात वाटताना ही डाळ चांगली पातळ वाटून घ्या, ज्यामुळे डोसा तव्यावर टाकताना तो पातळ टाकता येईल. अशाच पद्धतीने मी सर्व डाळ बारक्या मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेतली आहे. या वाटलेल्या डाळीत एक टेबलस्पून बारीक रवा टाकून घेऊ. यामुळे डोसे कुरकुरीत होतात. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हे सर्व मिश्रण एकत्रित करून घेऊ. मुगाची डाळ वाटल्यावर हे मिश्रण जास्त वेळ फर्मेंट व्हायला ठेवायची आवश्यकता नाही. लगेच डोसे केले तरी चालतात. परंतु मी या मिश्रणामध्ये बारीक रवा वापरल्यामुळे तो या पिठामध्ये भिजण्यासाठी एक तास झाकून ओट्यावर बाजूला ठेवून देत आहे. तोपर्यंत एकीकडे या डोशासाठी लागणारी चटणी तयार करून घेऊ. त्यासाठी मी या झिपलॉक पॅकेटमधील ओले खोबरे बाहेर काढून ठेवत आहे. मी नारळ फोडून त्यातील पाणी व करवंटी बाजूला काढून नारळाचे हे दोन भाग या झिपलॉक पॅकेटमध्ये टिकण्यासाठी ठेवून दिले होते. या संदर्भातील व्हिडिओ मी या चॅनलवरती यापूर्वी अपलोड केला आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही जाऊन चेक करा. यामुळे पदार्थ बनवताना मला नारळ फोडत बसावा लागत नाही, तसेच बाजारातून ओल्या खोबऱ्याचे तुकडे विकत आणावे लागत नाही. पदार्थ बनवताना ओले खोबरे माझ्याकडे नेहमी उपलब्ध असते, त्यामुळे पदार्थात ते पटकन वापरता येते. आता या नारळापैकी मला जेवढे खोबरे लागणार आहे तेवढ्याचे साल मी शिलनीने काढून घेत आहे. त्यानंतर तेवढाच भाग चाकूने कापून त्याचे छोटे छोटे तुकडे कापून घेत आहे. येथे मी चटणीसाठी एक वाटी ओले खोबरे चिरून घेतले आहे. उरलेले झिपलॉक पॅकेटमध्ये ठेवून ती फ्रीझरमध्ये ठेवून देत आहे. आता मिक्सरच्या भांड्यात नारळाचे तुकडे टाकून ते वाटून घेऊ. या ठिकाणी तुम्ही नारळाचा चव देखील वापरू शकता. सुरुवातीला फक्त खोबरेच वाटून घेऊ. त्यानंतर यामध्ये चार पाच हिरव्या मिरच्या, एक टेबलस्पून भाजून घेतलेली खसखस, चवीनुसार मीठ टाकून वाटून घेऊ.
त्यानंतर यामध्ये ओबडधोबड चिरलेली कोथिंबीर टाकून वाटून घेऊ. आता आवश्यकतेनुसार पाणी टाकून चटणी वाटून घेऊ. ही चटणी खूप घट्ट किंवा खूप पातळ करू नका. ही चटणी डोशाला आतल्या साईडला लावता येईल इतपत तिची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. ती एका बाउलमध्ये काढून घेऊ. ह्या चटणीला फोडणीची गरज नाही. ही चटणी डोशाला आतून लावल्यामुळे डोसे चविष्ट लागतात. चटणीमध्ये ओले खोबरे वापरल्यामुळे ती खाण्यास मस्त लागते. एक तास हे पीठ यात रवा वापरल्यामुळे झाकून बाजूला ठेवले होते. पीठ खूप घट्ट वाटले तर तुम्ही यामध्ये थोडे पाणी टाकू शकता. आता गॅसवर तवा ठेवून तव्याला ब्रशने तेल लावून घेऊ. टिश्यू पेपरने अतिरिक्त तेल कमी करून तवा डोसे करण्यासाठी तयार करून घेऊ. त्यानंतर निर्लेपच्या तव्यावर अशा प्रकारचा चमचा वापरून पीठ टाकून मध्यभागीपासून सुरुवात करून गोलाकार पीठ पसरवत डोसा तयार करून घेऊ. तुम्ही तव्यावरील पीठ पसरवण्यासाठी वाटी देखील वापरू शकता. तव्यावरील डोसा कडेने सुटल्यानंतर त्यावर तेल टाकून चमच्याने पसरून घेऊ. उन्हातल्याच्या साहाय्याने त्याच्या किनारी सोडवून घेऊ. आता डोशाच्या वरील बाजूस चमच्याने चटणी गोलाकार पसरून घेऊ. चटणी डोशाला सगळ्या बाजूने लावून झाल्यानंतर उन्हातल्याने हा डोसा थोडासा फोल्ड करून घेऊ आणि त्याची गुंडाळी करून झाल्यानंतर उन्हातल्याच्या साहाय्याने तो प्लेटमध्ये काढून घेऊ. नंतर डोसा टाकताना पुन्हा तव्याला तेल लावण्याची आवश्यकता नाही. फक्त त्यावर थोडेसे मीठ टाकलेले पाणी शिंपडून तव्याचे तापमान कमी करून त्यावर डोसा टाकून घेऊ. डोशाच्या वर व कडेने थोडेसे तेल टाकून घ्यायचे आहे. तुम्ही तव्यावरील डोशाला आतून चटणी न लावता गुंडाळी करून काढू शकता. त्यामुळे तो जास्त वेळ कुरकुरीत राहील, लगेच मऊ पडणार नाही. चटणी सेपरेट बाजूला घेऊन डोशाबरोबर तुम्ही खाऊ शकता. हे मुगाच्या डाळीचे डोसे मी ओल्या नारळाच्या चटणीसोबत सर्व केले आहे. ह्या चटणीमुळे तुम्हाला ह्या डोशासोबत खाण्यासाठी सेपरेट सांबर व बटाट्याची भाजी बनवावी लागणार नाही. असे मुगाच्या सालासहित चटणी डोसे बनवून पहा. मला खात्री आहे तुम्हाला ते नक्की आवडतील. व्हिडिओ आवडला तर लाईक व शेअर करा. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा.